काय करते दृष्टी तू?
मम्मी, शेजारच्या मावशीने चकल्या केल्या तसे तू पण कर ना. खूप इच्छा होती खायची.
अगं पण मी आता कधी भाजणी तयार करू, कधी आणू आणि कधी बनवू?
अगं मम्मी, आहे ना आपल्याकडे रामबंधूची चकली भाजणी.
असं आहे का? मग आता हे करायचं कसं? पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यात एक ग्लास भाजणी टाकून घेऊ. आता गॅस बंद करून घेऊ आणि थोडं वाफेमध्ये त्याला झाकण ठेवून त्याला आता वाफू देऊ. अशा गरम तेल झाल्यानंतर असं सोडून घ्यायच्या आणि मंद आचेवर चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या. असं सर्व बघा, अशा प्रकारे मी ह्या सर्व चकल्या तळून घेतल्या. अशा प्रकारे मी ह्या सर्व चकल्या तळून घेतल्या बघा. हे घे दृष्टी, कशी झाली चकली खाऊन बघ बरं.
खूपच छान.